डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.
राहुरी नगर परिषद 2025चे वातावरण जसजसं तापू लागलंय तसं आता आपण नागरिकांच्या पण प्रतिक्रिया घेत आहोत आणि या शहरामध्ये ज्या सुविधा आहेत त्याबद्दल बोलू. आगामी जे नगरसेवक नगराध्यक्ष निवडून येणार आहेत ते कसे हवेत याबद्दल देखील आपण नागरिकांशी वार्तालाप करूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
आज आपण जॉगिंग ट्रॅकवर फिरायला आलेला आहात, तर काय सांगाल याबद्दल?
जॉगिंग ट्रॅक ही इथल्या नगरसेवकांनी, इथल्या पंचायतीच्या समितीने सर्वांनी घेतलेला एक बेस्ट निर्णय आहे आतापर्यंतचा. तसं एक राहुरी एक तालुका प्लेस आहे. इथे लोकांना, लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सर्वांनाच एक बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे की इथे ते सकाळी ट्रॅकिंगसाठी येऊ शकतात, संध्याकाळी एकमेकांना भेटून स्वतःचा संपर्क साधू शकतात. सो जॉगिंग ट्रॅक आत्तापर्यंतचं बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे. पुढे आम्ही त्यांच्यासोबत तसंच सेम प्रतिक्रिया देऊ आणि त्यांच्याकडून आम्ही बेस्ट अशाच प्रतिक्रिया प्लस अशाच नवीन नवीन ऑपॉर्च्युनिटीजचे वाट.
महिलांना कुटुंबात काम करत असताना कुठेतरी विरंगुळा म्हणून या ठिकाणी व्यायामाची एक जोड आहे. पुन्हा असं मागं जो आपल्याला वातावरण निर्मिती केलेली आहे, एक सुंदर वातावरण निर्मिती केलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सध्याची परिस्थिती बघता पुरुष मंडळी तरी सर्वजण काही बाहेर जाऊन काम करू शकतात. तसं तालुका प्लेसला काही स्त्रिया असतात की मोजक्या बोटावर मोजण्या एवढ्या स्त्रिया आहेत की ज्या आज बाहेर जाऊन काम करत आहेत. तर तालुका प्लेसला मोस्टली ज्या गृहिणी असतात त्या दिवसभर घरामध्ये राब राब काम करत असतात. तर थोडंफार त्यांना असं वाटतं की हा थोडाफार आपला बाहेर जाऊन मूड फ्रेश होऊ शकतो. त्याच्यासाठी जॉगिंग ट्रॅक ही बेस्ट संधी आहे. इथे येऊन ते थोडाफार त्यांचा टाइम स्पेंड करू शकतात, एकमेकांसोबत संबंध साधू शकतात. So this is the best opportunity.
Sir नमस्कार. आपण जसं कामावरून आल्यानंतर कुटुंबाला घेऊन कुठेतरी यायचो, व्यायाम पण होतोय, व्यायाम होतोय, काय सांगाल या जॉगिंग ट्रॅकबद्दल?
आता जॉगिंग ट्रॅकबद्दल जर सांगायचं गेलं तर ही बेस्ट उपक्रम आहे राहुरीमध्ये. जसं की आता आम्हाला सॅटर्डे संडे सुट्टी असते, तर माझी वाईफ पण जशी ती पण जॉब करते, तिचं वर्क फ्रॉम होम असतं.
त्यांचं पण डेली 9 आवर्स वर्किंग असल्यानंतर एक थोडंसं त्यांना रिफ्रेशमेंट म्हणून आपण राहुरीमध्ये ही संधी भेटते आपल्याला की वॉकिंग करता येईल, थोडी एक्सरसाइज करता येईल, जेणेकरून ते म्हणजे मेंटल स्ट्रेंथ आहे किंवा हे थोडं हॅपीनेस एक थोडंसं हे होतं की एक्सरसाइज केल्यानंतर. तर हे चांगला उपक्रम आहे आपल्या इथं, मला खूप आवडतं.
या जॉगिंग ट्रॅकच्या स्वच्छतेबद्दल, सुरक्षिततेबद्दल काय सांगाल?
या बेस्ट म्हणजे जसं यांनी एक वॉचमॅन ठेवलेला आहे जो सगळ्या देखरेख करतो, सगळं मेंटेनन्स वगैरे व्यवस्थित आहे आणि हेच असंच नेहमी वर्षानुवर्ष चालत राहावं आणि अजून काही डेव्हलपमेंट याच्यामध्ये जर करता येत असेल तर अजून त्याच्यामध्ये फॅसिलिटीजमध्ये वाढवा करावा आणि अशीच एक संधी चालू ठेवावी.
राहुरी शहरातील जॉगिंग ट्रॅक हे लोकांसाठी खुला असलेला हा ट्रॅक आहे आणि ह्याचा फायदा सर्वच लोकांना होत आहे. C News Marathi साठी शरद पाचरणे, राहुरी.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.